नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Gaurav Chine phyto hormones bioscience कंपनीकडून आलोय. तर चार पाच दिवसापूर्वी आपण या सरांना औषध दिलं होतं, चिने सरांना अं, न- टरबुजासाठी. तर त्यांना आज विचारू त्यांना रिझल्ट काय आला होता आणि त्यांना कसं वाटलं फायटोजेल. सर, तुमचं नाव काय?
नमस्कार, चांगदेव शिवाजी चिने, राहणार पाथरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर अ, मी याच्या आधी अ, आपल्या टरबुजासाठी अ, सगळे औषधं दुकानातून आणत होतो आणि केमिकलचे औषधं. पण अ, मला मी फर्स्ट टाईम प्लॉट केला, मला त्याच्यातला अनुभव नव्हता. पण केमिकल वापरल्यामुळं माझा प्लॉट एकदम म्हणजे असा मला मनात भरावा असा वाटत नाही आणि कोणत्या शेतकऱ्याला वाटतं आपला प्लॉट चांगला यावा आणि भरपूर उत्पादन मिळावं, पण मला तसं काही वाटलंच नाही त्याच्यातून वापर करून. पण अ, चिने साहेबांची भेट झाली, आमची गावातच राहतो आम्ही, पण अ, माहीत नव्हतं की त्यांचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे आणि ते हे करतात. अ, तर मग त्यांची भेट झाल्यानंतर चर्चा झाली, तर मला माझ्या पिकाका बघावं सुद्धा वाटत नाही आणि मला असं वाटत होतं काय करावं आता, माझा प्लॉट पूर्णपणे संपला असं वाटत होतं. पण चिने साहेबांची भेट झाल्यामुळं मी त्यांच्यासोबत चर्चा केली आणि ते प्लॉट आले आणि ते त्यांनी त्यांचं प्रोडक्ट दाखवलं मला, म्हणे फायटोजेल म्हणून, तर हे वापर वापरा म्हणे.
फायटोजेल.
तर एक तीन मी वापरल्यानंतर तीन ते चार दिवसात असा बदल झाला, माझे ईदभरच अं, होते अं, वेलाचे शेंडे, तर ते कमीत कमी आता असे मध्यभागी उभे राहिलं, दोन्ही हात करून बघितलं तरी ते पुरती नाही, एकदम पूर्णपणे <clears throat> मी समाधानी झालेलो आहे.
बघा शेतकरी
आणि इथून पुढं पण अं, चिने साहेबांना सांगून माझा प्लॉट पूर्णपणे मी ए, शेवटपर्यंत त्यांच्या मार्गदर्शन घेऊन टेक्निकल घेणार.
तुम्ही अं, तुम्ही या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छितात का हे प्रोडक्ट कसं आहे, याचा ड्रेचिंग झाल्यानंतर याचा प्लॉटचा जो बदल आहे तो कसा होतो, काय होतो?
मी बदल एकदम म्हणजे सांगायला शब्दच नाही राहिले माझ्याकडं. तर एकदम म्हणजे दोन ते तीन दिवसात असं वाटतंय का एक काय झालं, काय होतं पहिलं मला वाटत नव्हतं प्लॉट जमल म्हणून.
म्हणजे अं, जी सेटिंग आहे जी
सेटिंग अहो एकदम सेटिंग म्हणजे एकदम कांडोकांड फळ एका एका इंच हो भरपूरपणे झालेली.
सेटिंग झालेली आहे, म्हणजे लागेल तेवढी सेटिंग पण झालेली आहे.
हो भरपूर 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 चांगल्या प्रकारे सेटिंग वगैरे झाली.
बर,
आणि माझं एकच अ, शेतकरी बांधवांना विनंती की तुम्ही जेवढं ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरता येईल, फायटोजेल वगैरे असे वापरत चला. एक आपले केमिकलपेक्षा आपल्या ऑर्गॅनिककडे जास्त भर द्या असं मला वाटतंय. धन्यवाद.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.